आझमींच्यावर वारकरी सुद्धा चिडलेले आहेत.
आम्ही वारी म्हणजे काय हे आम्हाला माहिती आहे. शेकडो वर्षाची परंपरा आहे ही आमची. आणि हे जो जनसागर चालला आहे याच्यामध्ये जी भक्ती म्हणजे काय हे वारीमध्ये आल्यावर कळतं आहे. आणि हे समाजवादी पक्षाचे हे अबू आझमी हे नाही ते ट्रॅफिक जाम हे ते बोलतात, त्यांनी पहिला इथे एकदा येऊन बघावं की आमची कशी परंपरा चालते ती. त्यांनी नाही ते उगाचच बरळू नये.
अबू आझमी म्हणतात की वारी ही ट्रॅफिक जाम करणार आहे, त्यांनी तो त्यांचा गैरसमज दूर करावा, कारण वारी ही वर्षातनं एकदा असते आणि नमाज हे दिवसातून 5 वेळा असतात आणि ह्यांचे नमाज हे रस्त्यावरती असतात, त्यांच्या वेळेस ते ट्रॅफिक जाम होत नाही का? लोकांनी हा प्रश्न समजावून घेतला पाहिजे.
वारी म्हणजे भक्तीचा महासंगम. वारीला अबू आझमी तू जर वारीला येऊन बघ, म्हणजे तुला वारी म्हणजे काय ते कळेल. वारी म्हणजे भरपूर सुखसुविधा व भक्तीचा महापूर असतो, गर्दी वगैरे काही नसते.